नमस्कार मंडळी, तर आज आपण चौपाटीवर मिळतात असे खारे शेंगदाणे तयार करणार आहोत घरच्या घरी. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे, पण खूप छान लागतात चवीला. तर सर्वात आधी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, जे दोन प्रकारात शेंगदाणे असतात, एक लाल कलरचे आणि एक लाईट पिंक कलरचे शेंगदाणे असतात, जे थोडेसे आकाराने छोटे असतात. तर मी ते पिंक कलरचे असतात ते घेतलेले आहेत. लाल कलरच्या शेंगदाण्यांचे जे खारे शेंगदाणे आहेत ते मार्केटमध्ये अवेलेबल असतात, ते मोठे असतात आकाराने, पण त्याच्यामध्ये पित्ताचं प्रमाण जास्त असतं, तेलाचं प्रमाण जास्त असतं. म्हणून जर तुम्ही घरी बनवत असाल तर हे छोट्या आकाराचे लाईट पिंक कलरचे जे शेंगदाणे येतात ते वापरा. तर मी 1 कप मोजून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक अंदाजे 2 कपसारखं पाणी मी एका सॉसपॅनमध्ये चढवलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे शेंगदाणे ट्रान्सफर केलेत. आणि आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे भरून मीठ टाकायचं आहे आणि चांगलं छान उकळी येईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे उकळी आल्यानंतर 10 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही. मधी मध्ये आपल्याला इथे चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजून शेंगदाणे एकसारखे शिजले जातात. शेंगदाणे उकळून आता 10 मिनिटं होत आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता जे मिठाचं पाणी आहे ते कसं आजूबाजूला उडलं आहे. बऱ्यापैकी शेंगदाणे फुलून असे टम झालेले आहेत. जी साईज होती त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे होतात शेंगदाणे, म्हणजे समजून जावं छान असे ते शिजले गेलेत. आता त्यांना आपल्याला निथळवून घ्यायचे, पूर्ण पाणी त्याचं असं निघून गेलं पाहिजे. हलका आपल्याला असं पसरवून ठेवायचं, म्हणजे ते गार व्हायला मदत होते. तर इकडच्या साईडला मी कॉटनचं कापड आहे ते फॅनखाली बरोबर पसरवून ठेवलेलं आहे आणि ते गार झालेले शेंगदाणे आहेत ते मी कापडावरती त्यांना व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. कॉटनचं कापडच वापरा, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते शोषून घ्यायला मदत होते. तर बघू शकता शेंगदाणे जे आतून आहेत ते पाणी तसंच आहे शेंगदाण्यांचं, आतून सुकवायचे नाही आहेत, फक्त वरून व्यवस्थित असे ड्राय झाले पाहिजेत. इथपर्यंत आपल्याला यांना सुकवून घ्यायचं आहे. 10 मिनिटात फॅनखाली व्यवस्थित सुकले जातात. आता मी हे सगळे शेंगदाणे एका छोट्या सुपामध्ये कलेक्ट करते आणि आता आपण त्याची पुढची प्रोसेस करणार आहोत. तर हे सगळे शेंगदाणे तुम्ही बघू शकता किती छान एकसारखे दिसत आहेत. हे शेंगदाणे भट्टीमध्ये भाजतात तेव्हा वाळूचा वापर केला जातो. आपण इथे मिठाचा वापर करणार आहोत. तर त्यासाठी मी एक लोखंडाचा तवा घेतलेला आहे. तवा किंवा कढई जे पण तुम्ही घ्याल ते लोखंडाचंच घ्या किंवा भिडाचं घेतलं तरी चालेल. नॉनस्टिकमध्ये घ्यायचं नाही, नाही तर ती भांडी खराब होण्याची शक्यता असते. हे जे मीठ आहे ते मी याच्या आधी खूप वेळा यूज केलेलं आहे, त्यामुळे त्याचा कलर चेंज झाला आहे. म्हणजे केक बेक करण्यासाठी, चणे भाजण्यासाठी वगैरे बऱ्याच वेळा मी मीठ वापरलेलं आहे. हे अजूनही आपल्याला वापरता येतं, रियुजेबल आहे, त्यामुळे हे मीठ तुम्ही टाकून देऊ नका, स्टोअर करून ठेवा.
तर मी हे मीठ सगळं तव्यावरती पसरवून ठेवलं आहे. चांगलं ते गरम होऊ द्यायचं. मीठ छान गरम झालं की मग गॅस बारीक करायचा आणि हे सगळे शेंगदाणे आहेत ते मिठामध्ये आपल्याला घालायचे आहेत. गॅस मोठा करूनच आपण जर हे शेंगदाणे भाजले तर हे उकडलेले शेंगदाणे असतात, आतून खूप पाणी असतं त्यांना, ते आतून तसेच राहतात आणि वरून तेवढे त्याचे जे सालं आहेत ती पटकन कलर बदलायला सुरुवात होते. तर असं होऊ नये, परफेक्ट असे कुरकुरीत शेंगदाणे होण्यासाठी पेशन्सने आपल्याला बारीक गॅसवरतीच यांना भाजायचं आहे. एकसारखं आलटून पलटून भाजायचं आहे, नाही तर कुठे भाजले जातात आणि कुठे कच्चे राहतात. यासाठी मध्ये थांबायचं नाही आहे, व्यवस्थित एकसारखं हलवत आपल्याला जवळजवळ 7 ते 8 मिनिट भाजून घ्यायचं आहे. बघा 7 ते 8 मिनिट झालेत आणि शेंगदाण्यांना असे मध्ये मध्ये क्रॅक जायला लागतात आणि अशा चटचट आवाज यायला लागतो की समजून जावं की शेंगदाणे छान भाजलेत. मी ते गॅस बंद करून घेतला आहे आणि एक अशी जाळी घ्यायची, झारा असतो त्या टाईपमध्ये, आणि त्याच्यातून आपल्याला हे शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित मिठातून चाळून घ्यायचे आणि बाजूला करायचे. अशाच प्रकारे सगळे शेंगदाणे मी मिठामधून गाळून एका सुपामध्ये काढून ठेवलेले आहेत. हे शेंगदाणे व्यवस्थित गार करून घ्यायचे म्हणजे ते मस्त असे कुरकुरीत होतात. 10 मिनिटामध्ये मस्त गार होतात ते. मी तुम्हाला पुढे त्यांचा आवाजही ऐकवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल ते किती छान असे तयार झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही किती छान असे चौपाटीवर मिळतात अगदी तसे हे शेंगदाणे तयार झालेले आहेत. कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही यांना भरून ठेवू शकता. तर चौपाटीचा फील येण्यासाठी मी एक कागदाचा असा कोन तयार करून घेतलेला आहे, सेम असाच मिळतो चौपाटीवर. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. घरी ट्राय करा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.